शिक्षणाची पंढरी असलेल्या अंबाजोगाई शहरात संत तुकाराम पब्लिक स्कूल pre primary CBSE pattern semi English medium इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत यशवंतराव चव्हाण चौक, जुने RTO कार्यालय या ठिकाणी शाळेचा शुभारंभ दिनांक 16 जून रोजी श्री रमेश साहेबराव लोमटे बापू यांच्या शुभहस्ते करण्यात आला. त्यासोबतच शाळेच्या पहिल्याच दिवशी असंख्य विद्यार्थ्यांनी, पालकांनी संत तुकाराम पब्लिक स्कूल या शाळेत उपस्थिती दर्शवली होती. सर्वांनी विद्यार्थ्यांचे स्वागत अनुभवी तज्ज्ञ शिक्षक वृंद मान्यवरांच्या हस्ते पेन व मिठाई देऊन करण्यात आले. अंबाजोगाई शहरात व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना हसत खेळत एक सुंदर असं शैक्षणिक वातावरण करण्यामध्ये शाळेच्या संपूर्ण स्टाफने मोठी मेहनत घेतली होती. संस्थाचालक श्री ठोंबरे यांनी शाळेची इमारत रंगरोटी करून सुंदर व आकर्षक डिझाईन करून बोलकी केली आहे. त्यामुळे विद्यार्थी व पालकांचे इमारत लक्ष वेधून घेत आहे. या ठिकाणी निवडण्यात आलेल्या अनुभवी व तज्ज्ञ स्टाफ हे या शाळेचे खास वैशिष्ट्य आहे. केवळ पुस्तकी ज्ञान यावर शिक्षण भर न देता भारतीय संस्कृतीचे जतन व पालकांनी पाहिलेले स्वप्न पूर्ण करण्याचा मानस या संस्थेने हाती घेतला असून शाळेच्या पहिल्याच दिवशी असंख्य विद्यार्थी व पालक यांच्या वतीने शाळेच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. संत तुकाराम पब्लिक स्कूल, मोरेवाडी, अंबाजोगाईच्या पहिल्या मुख्याध्यापक प्राचार्य म्हणून शाळेच्या मुख्याध्यापिका रेश्मा केशव नकाते यांनी संस्थाचालक श्री ठोंबरे यांची विद्यार्थी व पालक यांच्या आग्रहानुसार नियुक्ती केली आहे. या ठिकाणी अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद असून अश्विनी माणिकराव लोमटे, नगमा शेरू शेख, निर्मला दत्तात्रय आवाड, अश्विनी अनंत थोरात, प्रतिभा ज्ञानोबा धिमधिमे, सुप्रिया गणपत परळकर, सरोजा रामभाऊ सातपुते, अनुराधा भागवत पोळ यांची खास निवड करण्यात आली आहे. अंबाजोगाई शहर व परिसरातील सर्व पालकांनी संत तुकाराम पब्लिक स्कूल, मोरेवाडी, अंबाजोगाई येथे आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करावा असे आवाहन करण्यात येत आहे. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
आज महाराष्ट्रात शाळेचा पहिला दिवस आहे. या दिवसानिमित्त.